हा, ही शूटिंग आहे पहिले.
पूर्ण ठीक आहे.
पूर्ण शूटिंग आहे. तिथून ते सगळे बॅरिकेड येऊ दे, खिळे पण येऊ दे. हम्म, हम्म. जाण्याची गरज नाही. बोलू बोलू.
येस.
समृद्धी महामार्गावर प्रवास करण्या सर्व प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना विनंती करण्यात येते की सध्या समाज माध्यमावरती समृद्धी महामार्गावर खिळे ठोकून रॉबरी वगैरे प्रकार, लोक रॉबऱ्या करतात अशा बातम्या प्रसारित होत आहेत. त्याबद्दल मी पोलीस इन्स्पेक्टर किशोर चौधरी अ, जनतेला आवाहन करू इच्छितो की हे काम शासकीय असून ज्या र- अ, रस्त्यावरती जेव्हा तडे गेलेले असतात त्या तड्यांसाठी, त्या तडे बुजण्यासाठी groutingचं काम केलं जात आहे. तर ते groutingचं काम करताना त्याच्यामध्ये लोखंडाचा नोझल टाकून केमिकल टाकलं जातं, त्याच्यामुळे आपणास हे खिळे दिसत आहेत. म्हणून आपणास एक जे खिळे दिसत आहेत हे खिळे नसून हे नोझल आहे व हे सर्व काम सर्व प्रिकॉशन घेऊन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये कुठलाही अ, वाईट हेतू नाही आहे. हे शासकीय स्तरावर काम सुरू आहे. तरी सर्वांना विनंती करण्यात येते की आपण समृद्धी महामार्गावर बिनधास्त प्रवास करावा.